काल घरोघरी गौराईंचं आगमन झालं आणि आज सर्वत्र गौरींचं पूजन होत आहे. कोकणामध्ये मात्र गणेशोत्सवामध्ये आजचा दिवस हा महत्त्वाचा असतो, कारण काल गौरीला भाजी भाकरीचा किंवा गोड नैवेद्य दाखवला जातो. पण आज कोकणामधील मांसाहार करणाऱ्या घरांमध्ये आज तिखटा सण साजरा होतो. गणेशोत्सवापूर्वी श्रावण महिन्यापासूनच अनेक जण मांसाहार सोडतात, पण मग हा मांसाहारच उपवास गणेशोत्सवापर्यंत कायम असतो. घराघरामध्ये गौरींचं आगमन झालं की आज या माहेरवाशिनीला तिखट असा मांसाहाराचा नैवेद्य दाखवला जातो. माहेरवाशीण असलेल्या गौरीला तिखट मांसाहाराचा नैवेद्य दाखवल्यानंतर गणेशोत्सवासाठी गावामध्ये दाखल झालेले चाकरमानी आणि सारेच हा तिखटा सण जोरात साजरा करतात. आज रात्री ही गौरी समोर ते जिम्मा फुगडीसारखे महिलांचे खेळ रंगत असतात. तर कोकणातील गावागावातील घरामध्ये अगदी पहाटेपर्यंत गौरी समोर हा जागर सुरूच राहतो.
कशा पद्धतीचा उत्सव साजरा केला जातोय? आज नेमकं काय दाखवलं गौराई?
आज 4 ते 5 दिवस गणेशोत्सव हा उत्सव चालू आहे. या गणपतीच्या उत्सवामध्ये कालच गौराईचं आगमन झालेलं आहे आणि काल गौराईला शुद्ध शाकाहारीचा नैवेद्य दाखवला होता. पण आज वंश परंपरेनुसार गौराईला हा आम्ही नेहमीप्रमाणे मांसाहाराचा नैवेद्य दाखवतो, कारण गौराई ही महाकालीचा अवतार आहे, त्यामुळे तिला मांसाहारीचा आम्ही नैवेद्य दाखवला जातो. आणि उद्या दुपारीनंतर गणेशोत्सवाचं या ठिकाणी सांगता होणार आहे आणि गणपतीचं विसर्जन होणार आहे. हा कोण आम्ही उत्सव साजरा करणार आहोत.